तारखेला निकाल लागला आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला विजयापर्यंत पोचवण्यामध्ये जर खऱ्या अर्थाने कोणाचा वाटा असेल तर तो कांदा उत्पादक शेतकरी किंवा शेतकरी बांधव त्याचबरोबर कष्टकरी आहेत तरुण आहेत किंवा समाजातील सर्वच घटकांनी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार असल्या पद्धतीने प्रचार करून आ, मला या विजयापर्यंत पोचवलं आणि त्यामुळे साहजिकच हा जो मतदारसंघ आहे हा कांदा उत्पादक मतदारसंघ आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दहा वर्षामध्ये या भाजपा सरकारने एकवीस वेळा कांद्याची निर्यातबंदी करून शेतकऱ्यांना होणारा जो फायदा आहे किंवा शेतकऱ्यांचं कंबळं मोडण्याचं काम केलं आहे आणि त्याचीच परिणिती या निवडणुकीमध्ये ही निवडणूक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी किंवा इतरही सर्व घटकांनी हातात घेतली आणि त्यामुळे जबाबदारी वाढली आहे आज आपण बघतोय निर्यातबंदी उठवली अनेक दिवसापासून निर्यातबंदी चालू होती परंतु निर्यातबंदी उठवताना निर्यात शुल्क चाळीस टक्के तसंच आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे बाजारभाव मिळण्याच्या बाबतीत ती अजूनही फारशी आज जरी मार्केट तीन हजाराच्या जवळपास असलं परंतु तरी शेतकरी फारसा समाधानी नाही आणि म्हणून शपथविधी झाल्यानंतर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे खासदार कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून वाणिज्य मंत्रालयामध्ये जाऊन त्या संदर्भात जे वाणिज्य मंत्री आहेत त्यांना निवेदन देऊन निर्यात शुल्क कसं रद्द करत कमी करून किंवा माफ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहे मी आता मी महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सामोरं गेलो होतो आणि आता महाविकास आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील त्या ठिकाणी उमेदवार आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीबरोबरच राहून आणि प्रचार करणार आहे मुक्तीभूमीला मी भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी मला वाटतं कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला फारसं म्हणजे जी चर्चा मी त्या ठिकाणी ऐकली अजून फार खोलामध्ये पहिल्यांदाच मी त्या ठिकाणी दर्शनाला गेलो होतो जरी अडचणी असेल तर त्या अडचणी समजा प्रशासन किंवा सगळ्यांशी बोलून कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी नक्कीच प्रयत्न करेल एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो शासनाच्या संदर्भात काही संदर्भात आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असा फाजीलपणा किंवा असा घाणेरडापणा झालेला नव्हता परंतु या निवडणुकीमध्ये आ, फार खालच्या टोकाला जाऊन उमेदवार नाम सादर म्या असलेले उमेदवार उभं करणं किंवा मी एम ए बी एड झालेला असताना मी माझ्या नावासमोर सर ही पदवी न लावता आ, जो तिसरी पास झालेला उमेदवार होता त्याच्या नावापुढे सर ही पदवी लावली टोपण नावं असेल तर ते टोपन लाव लावता येतं परंतु सर मग असं तर कोणी डॉक्टर नसताना डॉक्टर लावेल इंजिनिअर नसताना इंजिनियर लावेल किंवा ॲडव्होकेट म्हणजे वकील नसताना ॲडव्होकेट लावेल परंतु हा चुकीचे पांडे हे जे सत्ताधारी आहे त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी पाहिलं की प्रचारामध्ये भगरेसरांची आघाडी आहे भगरे आणि सरांना रोखवायचं असेल तर त्यांच्या नावासारखा माणूस उभा करणं ठीक आहे नावा नावामध्ये नावा जरी साधारण्य नव्हतं परंतु भगरेसरांना मतदान करायची ही भूमिका मतदारांची होती आणि त्यामुळे जे मतं पडले ती मतं सगळी माझीच आहे ठीक आहे चुकीच्या गोष्टी केल्या परंतु त्या चुकीला चपराक बसवण्याचं कारण नियतीने के केलेलं आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी राजकारणात होऊ नये असं मला वाटतंय आणि पक्षाच्या वतीने या संदर्भामध्ये किंवा तुतारी हे चिन्ह जर इकडे राष्ट्रवादी काँग्रेसला आदरणीय साहेबांच्या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेला असताना त्या तुतारीच्या नावासारखं ट्रम्पेट नावाचं वाद्य की त्याला मराठीमध्ये तुतारी हा शब्द होता आणि त्यामुळे साताऱ्याची जागा अगदी थोड्या मतांनी त्या ठिकाणी गेली म्हणजे महाराष्ट्रामध्ये काहीतरी चार साडेचार लाख मतं या डमी उमेदवारांनी त्या ठिकाणी घेतली आणि म्हणून निवडणूक आयोगाकडे पार्टीच्या वतीने मला वाटतं अपील पण केलेलं आहे आणि बघू आता काय वरिष्ठ पातळीवरती त्यासाठी प्रयत्न चालू आहे किंवा पूर्वीपासून ते नापेडचं सेंटर आहे आणि त्याच संदर्भामध्ये आता जर जवळच एकाच मतदारसंघामध्ये दोन केंद्र देता येतात का हे या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर आपली मागणी असेल तर त्या दृष्टीने प्रयत्न करायला काही हरकत नाही ते करण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करू हो शेवटी शिक्षक मतदारसंघ आहे त्या ठिकाणी फार राजकीय गोष्टी चालतात असं मला नाही वाटत कारण शिक्षक हा एक सुजान हा मतदार असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे तर शेवटी त्यांना किंवा त्यांचं म्हणणं मला वाटतं अनेक वर्षाचे गोपाळराव दादा असल्यापासूनचे संबंध आहे आणि त्यामुळे तो दिला असेल असं मला वाटतं आणि काल त्यांचा वाढदिवस शेवटी राजकारणामध्ये ते आज इथपर्यंत जे पोचले तर ते आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोचले आणि प्रत्येकाला वाटतं की वाढदिवस साजरा करताना आपण ज्यांना आपला आदर्श मानतो त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या त्या कादवावरती ते आलेले असतील आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तो वाढदिवस साजरा केला असेल त्यामुळे वाढदिवसाचा कार्यक्रम झाला असं काही म्हणण्यापेक्षा आशीर्वाद घेण्यासाठी ते आले असेल असं मला वाटतं निवडणुका त्यांनी त्यांचं काम महायुतीचे वतीने होते ते काही प्रचारामध्ये आमच्या कुठे सक्रिय नव्हते त्याच्यामुळे असं काही म्हणणार नाही अचानकपणे आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेलो होतो आणि प्रचाराच्या निमित्ताने गेल्यानंतर माझं भाषण चालू असताना त्यांची एंट्री झाली ते येत नव्हते परंतु माझं भाषण संपल्यानंतर आता सगळं संपलेलं आहे आता बसायला काय हरकत नाही आणि छोटेसाहेब